पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
शिवसेना माजी शहर प्रमुख शाकिरा जमादार यांच्या वतीने एसटी चालक, वाहक व पोलीस बांधवांना राखी बांधून रक्षाबंधन दिवस साजरा केला. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की प्रत्येक सणासुदीच्या काळामध्ये एसटी चालक, वाहक आणि पोलीस बांधव हे अतिरिक्त कर्तव्य बजावत सेवा निभावत असतात. मग सण कोणताही असो, प्रवासी सेवा संरक्षण करत असतात. मग दिवाळी असो वा दसरा किंवा दसरा असो, भाऊ बहिणींचा पवित्र नात्यातील रक्षाबंधन असो, आपल्या परिवारापासून लांब राहून इतरांचा आनंद द्विगुणित करत असतात. म्हणून मिरज शहर माजी शिवसेना प्रमुख शाकिरा जमादार यांनी मिरज एसटी बस स्थानकात चालक व वाहक यांना राखी बांधून तसेच मिरज शहर पोलीस ठाण्यातील कर्तव्यावर असणारे पोलीस बांधव, पत्रकार यांना राखी बांधून रक्षाबंधन हा दिवस साजरा केला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार ईश्वर हुलवान यांनीही राखी बांधून आनंद द्विगुणित केला. मिरज शहर डीवायएसपी प्रणीलजी गिल्डा यांनीही यावेळी राखी बांधून रक्षाबंधन साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सुजाता इंगळे, जिल्हा संघटक हेमा कदम, सांगली विधानसभा क्षेत्रप्रमुख स्नेहल माळी, उपजिल्हा संघटक सुनंदा पाटील, सांगली शहर संघटक तमन्ना सतारमेकर, वैशाली पोद्दार इत्यादी उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं, सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज मिरज तालुक्यामध्ये एसटी डेपोमध्ये कंडक्टर किंवा ड्रायव्हर यांना सुट्टी भेटत नाही आहे, म्हणून आज आम्ही त्यांच्या बहिणी म्हणून त्यांना राखी बांधण्याचा कार्यक्रम आज आम्ही इथं मिरज तालुक्यामध्ये करत आहे एसटी डेपोमध्ये. आणि सर्व वाहनधारांनी आम्हाला आज सहकार्य केलं. एक आमच्या आवर्जून बहिणी आल्यात शिवसेनेच्या, माजी जिल्हाप्रमुख सुजाताताई इंगळेंनी, तसेच आमच्या सांगलीच्या हेमाताई कदम विधानसभा क्षेत्र, तसेच मिरजेतून आमच्या वैशाली पोद्दार, माजी शहर प्रमुख शाकिला जमादार, सुनंदाताई पाटील, स्नेहल माळी अशा सर्व आणि जमादार भाभी सर्व महिला आम्ही आज इथं राखी बांधण्यासाठी, आज एसटी ड्रायव्हरांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणून आज आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं त्यांचं स्वागत केलं व त्यांना ओवाळलं. तसेच त्यांनीही आम्हाला बहिणी म्हणून खूप खूप शुभेच्छा दिला आणि हा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असा पुढे जाऊ दे, आमच्याही तुम्हाला शुभेच्छा आहेत म्हणून आज आम्हाला सर्व भावांनी शुभेच्छा दिल्या.